ओके, नमस्कार. पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी मनीष हजारे. लातूर शहरामध्ये M I D C police station अंतर्गत जे काही खोटे गुन्हे दाखल करण्याचं सत्र सुरू आहे ते काही थांबता थांबत नाही. आपल्यासोबत काही व्यापारी, काही पीडित आहेत की ज्यांच्यावरती लातूर M I D C police स्टेशनचे पी आय समाधान चौरे यांनी खोटे दुख गुन्हे दाखल केलेले आहेत. तर आपल्यासोबत एक व्यापारी श्रीकर फड साहेब म्हणून आहेत. तर आपण नेमकं जाणून घेऊया की यांचं नेमकं प्रकरण होतं काय आणि M I D C police स्टेशनमध्ये यांच्या विरोधामध्ये खोटा गुन्हा का दाखल झाला आणि कशा पद्धतीने दाखल झाला. फडसाहेब, पोलीस स्टार न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या बाबतीत जे काही प्रकरण घडलं ते नेमकं काय होतं?
महावितरण अधिकाऱ्यांनी भ्रष्टाचार केलेला आहे. त्या संदर्भाने न्यायालयात गुन्हे नोंद, न्यायालयाच्या आदेशाने एकशे छप्पन जुना, एकशे पंच्याहत्तर तीन नवीन या आधार या नियमाप्रमाणे त्यांच्यावरती चारशे वीस, चारशे नऊ भ्रष्टाचार सात गुन्हे नोंद झालेले आहेत. आणि त्या आरोपींना वाचवण्याकरिता प्रेमसिंग राजपूत बीड अधीक्षक अभियंता यांनी परत मदत केली. नवनीत कावत एस पी साहेबांची दिशाभूल केली व सुरक्षा मिळवली. त्या संदर्भाने माझ्याकडे अनिल चोल चोरमले डी एस पी यांचं पत्र आहे, भूमिगत केबलचे पत्र लपवून सुरक्षा मिळवली. मग त्या संदर्भाने परत त्यांच्यावरती गुन्हे नोंद गुन्हे नोंद करा म्हणून ए सी बी महासंचालक यांनी वेगळं पत्र दिलेलं आहे आणि आदरणीय नवनीत कावत साहेबांनी एकशे वीस ब वाढवून गुन्हा नोंद करावा असं पत्र दिलेलं आहे. त्या संदर्भाने त्या लोकांनी सर्वांनी सांगितलं होतं महावितरण कार्यालय अरविंद बुलबुले यांच्याकडे जाऊन बसा, मग तिकडे येऊन बसलेलो होतो.
लातूरमध्ये ते कार्यालय आहे का?
हां, लातूरमध्ये मुख्य अभियंता अरविंद बुलबुले महावितरण अधिकाऱ्यांचं कार्यालय आहे, तिथे बसलो होतो. ते उपस्थित येत नव्हते, ऑन कॅमेरा बोलायला तयार नव्हते. त्यांनी तसं मेल दिलेला आहे की मी ऑन कॅमेरा बोलणार नाही. हा माझ्या मते संविधानिक हे आहे, न्यायालयाचा अवमान आहे, ऑन कॅमेरा बोलणार नाही असं त्यांनी मला मेल केलेलं आहे. तसं मेलपत्र माझ्याकडे आहे.
ज्यावेळेस आपण अ, अभियंत्याच्या कार्यालयामध्ये लातूरमध्ये आलात त्यावेळेस तुमच्यासोबत नेमकं काय प्रकार घडला?
मी जेव्हा अभियंता कार्यालयात आलो ते का ते बुलबुले साहेब समोर येत नव्हते. दारापाशी एक खुर्ची होती, त्या दाराच्या खुर्चीपाशी मी बसून होतो. त्यांना म्हणत होतो ऑन कॅमेरा या, कोणी येत नव्हतं. मी म्हणलो ऑन कॅमेरा या किंवा पत्रा पत्राद्वारे बोला, मेलद्वारे बोला, ते कशाच बोलत नव्हते. जवळपास दोन वर्षापासून मी सफर आहे. साडेपाच लाख रुपये पण दिलेले आहेत, व्यवसायाला विलंब होत आहे आणि हे लोक त्रास देत आहेत म्हणून मी त्यांच्या कार्यालयात वाट बघ वाट बघत बसलो, कोणीच येत नव्हतं आणि त्यांनी पोलिसांना पाठवलं आणि मला म्हणजे तिथे मारहाण केली, झापड मारली आणि त्याच्यानंतर गलिच्छ शिवीगाळ केली आणि त्यानंतर कुस्ती खेळण्याचा प्रयत्न केला समाधान चावरे पी आय यांनी.
आपण एम एस सी बीच्या कार्यालयामध्ये बसला असताना तिथं पोलीस येण्याचा संबंध काय नेमकं, म्हणजे पोलीस तिथं आले होते कशासाठी?
बहुतेक अरविंद बुलबुले, चेतन वाघ काहीतरी त्यांचं नाव आहे, तिथलचे एक महावितरण अधिकारी दानी मिसाळ यांनी मिळून त्यांना सुपारी दिली होती माझी. त्या सुपारी घेऊन ते आले होते, कारण तेव्हा माझी काही तक्रार तक्रार कोणी दिलेली नव्हती, एफ आय आर फाडलेला नव्हता.
आणि मला तिथे येऊन जर मारत असतील तर साहेब पी सी आर घेतला होता का मारायला? पी सी आर न घेता मला मारतायत, शिवी देत आहेत, हां, माय बहिणीवर शिव्या शिव्या देत आहेत. खरंच समाधान चावरे तुमच्या तुमच्या घरी माय बहीण नाही आहे का? हां, मला हा आपल्या माध्यमातून त्यांना विचारायचं आहे का तू आपल्या घ आपल्या आपल्याला असे संस्कार घर तुमच्या आईवडिलांनी हेच दिलेले आहेत का, हे पण मला विचारायचं आहे.
आपल्यावर आपल्यावर घरात घुसखोरी केल्याचा गुन्हा दाखल केला आहे, त्याबद्दल काय सांगा?
बहुतेक त्यांनी एम पी सी पास होताना किंवा काही करताना किंवा अभ्यास नसल्यामुळे असे गुन्हे नोंद करतायत. त्यांना विचारा घर कुणाचं होतं, महावितरण कार्यालय घर झालेत का, किंवा मग कुणाच्या घरात होतो साहेब? मी कुणाच्या घरात होतो? मला विच मला खूप संयम ठेवला आहे, पण मला विचारायचं आहे मी खरंच आपल्या घरात आलो होतो का?
आपण पाहू शकता एखादा पीडित महावितरणच्या कार्यालयामध्ये जातो, महावितरणच्या कार्यालयामध्ये गेलेला एखादा व्यक्ती आम नागरिक न्याय मागण्यासाठी तिथं कार्यालयामध्ये गेलेला असताना तिथं M I D C police स्टेशनचे पोलीस जातात आणि त्यांना न्याय देण्याच्या ऐवजी तिथं मारहाण करतात आणि त्यांच्यावरती खोटे गुन्हे दाखल करतात. हे असे प्रकार सर्रास चालू आहेत. मी Manish Hazare, police star news, Latur.